धरणातून 9800 क्युसेस पाण्याचा विसर्ग. दुधगंगा नगर तालुका राधानगरी येथील राजर्षी शाहू सागर धरण परिसरात पावसाचा जोर सुरू असून धरणाच्या परिचलन सूचनेनुसार पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी शुक्रवारी सकाळी 7 वाजता धरणाच्या वक्राद्वार सांडव्यावरून 8300 क्युसेस तर जलविद्युत केंद्रातून 1500 क्युसेस असे एकूण दुधगंगा नदीपात्रात 9800 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे.
धरणाच्या जलाशयाची पातळी 643.41 फूट असून धरणाचा पाणीसाठा 633.41 दशलक्ष घनमीटर आहे. आज स्थितीला धरणात 22.35 TMC म्हणजेच 83.3% धरण भरलं असून पावसाचा जोर जसजसा वाढत जाईल तसा विसर्ग वाढवण्यात येणार आहे. तरी दूधगंगा नदीकाठच्या लोकांनी सावधानगिरी बाळगावी असं आवाहन काळम्मावाडी धरणाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, काळम्मावाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.